मंडळी, एका बाजूने भारताने पाकिस्तानवर हल्ला केला तेव्हा तिकडे मागून बलुचिस्तानने सुद्धा पाकिस्तानवर हल्ला करायला मंडळी सुरुवात केली असून आता बलुचिस्तानने जवळजवळ पाकिस्तानच्या हद्दीत असलेला त्यांचा एक तृतीयांश भाग आता ताब्यात घेतलाय. मंडळी, यामुळे बलोच लिबरेशन आर्मीने पाकिस्तानला आमचा पण आता नाद करू नका असा इशारा दिला होता. पण मंडळी, बलोचिस्तान व भारत यांच्यात कायम संवाद ठेवणाऱ्या तिथल्या निर्वासित पंतप्रधान डॉक्टर नायरा कादरी बलोच या सनातनी अर्थात हिंदू संस्कृतीशी का इतक्या जोडल्या गेल्यात? का त्यांनी भारतात येऊन गंगेची पूजा केली होती? का बलोचमध्ये हिंदू धर्माविषयी आदर आहे? आजही नायरा कादरी भारताबद्दल का कौतुक करत असतात? भगतसिंग, शिवाजी महाराज यांच्याबद्दल त्या काय बोललेल्या आहेत? बुगटी मराठ्यांमुळे कायम चर्चेत राहिलेला बलुचिस्तान आजही मराठ्यांची शौर्यगाथा का जपत असतो? आणि सर्वात महत्त्वाचं की एक महिला असूनही नायला कादरी या पाकिस्तानला पुरून उरत असताना पाकिस्तानला त्यांनी आता नव्याने पुन्हा काय इशारा दिलेला आहे, सविस्तर सगळंच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, नायला कादरी या बलोचिस्तानच्या निर्वासित पंतप्रधान म्हणून एकवीस मार्च दोन हजार बावीसला नियुक्त झाल्या. त्या स्वतः एक कवयित्री असल्या तरी आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांची भाषणे मंडळी अभ्यासपूर्ण असतात. आणि नायला कादरी यांना बलोचिस्तानसाठी कायम कळकळ अशी राहिलेली आहे की बलोचसाठी ठोस काम करत राहावं, यासाठी त्या नेहमीच pakistan विरोधात बोलत राहिलेल्या आहेत. जगाला pakistan नव्याने सांगत राहिले आहेत. ते असं सांगतात की बलोचिस्तान हा एक स्वतंत्र देश होता, मात्र पाकिस्तानने त्यावर चुकीच्या पद्धतीने कब्जा करून मानवी अधिकारांचे नियम पाळलेले नाहीत. यातच मंडळी, pakistan बलोचमध्ये कितीतरी चुकीच्या गोष्टी आजही करत असतो. मुली पळवणे, बॉम्ब टाकणे, सेवा खंडित करणे यासारखे कितीतरी प्रयोग pakistan करत राहिलाय. यातच नायला कादरी तर असं बोलतात की पाकिस्तानने बलोचला कुंटणखाना समजलेला आहे. यामुळे त्यांची तळमळ ही नेहमीच त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर बोलून दाखवलेली आहे. मंडळी, त्यांनी बलोचिस्तानसाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर जगाला मदत मागितली असताना मात्र त्यांनी भारताविषयी कायमच सॉफ्ट कॉर्नर ठेवलेला आहे, कारण भारताची बलोचिस्तानविषयीची भूमिका. आता यातच मोदींनी काही वर्षापूर्वी बलोचिस्तानबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे त्यांना जागतिक स्तरावर मदत झाली होती असं नायला सांगतात. आणि भारत बलोचिस्तानमध्ये ऐतिहासिक संदर्भ सुद्धा आहेत. सिंधू संस्कृती, द्रविड संस्कृतीशी संबंध बलोच व भारताचा जोडला जातो. पूर्वी भारतीय उपखंडातच असणारा आजचा बलोच भलेही भौगोलिकदृष्ट्या भारतापासून थोडा लांब असला तरी हिंदू संस्कृतीची ओळख ही बलोचला सुद्धा आहे. आता त्यामुळे बलोचिस्तानला भारताशी कायम सॉफ्ट कॉर्नर आहे. पाक हल्ल्यावर तर नायरा कादरींनी शिवाजी महाराजांचे, भगतसिंगांचे नाव घेत सांगितलं की भारतीयांनो, तुमच्याकडे भगतसिंग, शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, तुम्ही भारताला पाकिस्तानपासून जपा आणि तयारीत राहा. यातच बुगटी मराठ्यांमुळे मंडळी सुद्धा बलुचिस्तान कायम चर्चेत राहिलाय. बुगटी मराठ्यांमुळे बलुचिस्तानात शेतीची विविध पिके घेतली जातात. तिथे बुगटी मराठे आजही आपल्या परंपरा चांगल्याच जपून आहेत. आजही तिथे ते सनातनी व हिंदू परंपरेनुसार राहतात.
सण साजरे करतात. तिथल्या संस्कृतीशी ते एकत्र मिळून असतात. कितीतरी मंदिरे तिथे आज सुद्धा आहेत. यातच भलेही तेव्हा युद्धामुळे बुगटी मराठे तिथे आले असले तरी बलुचिस्तान ते भारतातील असल्याने विशेष दखल घेतात, कारण नरेंद्र मोदींना बलुचिस्तान मानत आलेला आहे. यातच नायला कादरी या भारतात सतत येत राहिल्यात. दोन हजार तेवीसला मंडळी त्या जेव्हा भारतात आल्या तेव्हा त्यांनी गंगा आरती केली होती. गंगेपुढे नमस्कार करून त्यांनी बलुचिस्तानसाठी प्रार्थना सुद्धा केली होती. यानंतर त्यांनी गंगा घाटावर काही काळ घालवला व पुन्हा त्यांनी काही मीटिंग्ज उरकून पुन्हा बलुचिस्तानला कूच केलं होतं. आज बलुचिस्तान भारताला त्यांना स्वातंत्र्य मिळवून द्या असं आवाहन करत आहे. यासाठी त्यांनी नरेंद्र मोदींना आवाहन केलं आहे. पाकव्याप्त काश्मीर असो की बलुचिस्तानचा पाकव्याप्त भाग, भारत व बलोच या मुद्द्यावर एक होत चर्चा होत कायम राहिलेली आहे. यातच बी एल ए आर्मीने भारताने पाकवर हल्ला करताच तिकडून बलोचमधल्या पाक आर्मीवर हल्ला करत त्यांची जागा पुन्हा घ्यायला सुरुवात केली. यामुळे पाकिस्तानला त्यांनी असा इशारा दिला की आता आम्ही सुद्धा तयारीत आहोत. पण मंडळी, पाकिस्तानच्या हातून जर बलोचिस्तान जर गेला तर pakistan अजून कंगाल होणार आहे. त्याचं कारण तर तुम्हाला पुढे सांगतो. सोनं व तांब्याच्या खाणी बलोचमध्ये आहेत. त्या इतक्या आहेत की निम्म्या जगाला तिथून तांबं सोनं हे मंडळी जाऊ शकतं. यातच पाकिस्तानची फळांची सत्तर टक्के गरज ही बलोच एकटं पूर्ण करतं. यामुळे पाकला बलोच काही करून हवाय. विविध वस्तू सुद्धा तिथं असल्याने बलोच पाकिस्तानच्या हातून गेला तर pakistan पूर्णपणे कंगाल होऊ शकतो. त्यामुळे मंडळी, बलोचला नेहमीच वाटत आलेलं आहे की भारताने त्यांची बाजू घ्यावी. त्यातच बलोचमध्ये हिंदू धर्मीय असल्याने ते भारताशी धागा जोडत आहेत. नायला कादरी यांनीही नरेंद्र मोदींना नेहमीच आवाहन केलं आहे. यामुळे भारत पाक युद्धात बलोच सुद्धा भारताच्या बाजूने आहे असं आता एकूणच वातावरण दिसत आहे. त्यातच बी एल ए आर्मीने पाकिस्तानी रेल्वेवर केलेला अटॅक सुद्धा पाकिस्तानला इशारा देऊन गेलाय. यामुळे भारत पाक युद्धात बलोच सुद्धा भारताच्या बाजूने आहे असं एकूण दिसतंय. त्यातच बी एल ए आर्मीने पाकिस्तानी रेल्वेवर केलेला अटॅक सुद्धा पाकिस्तानला इशारा देऊन गेलाय. मात्र एकीकडे चीन पाकिस्तानच्या मार्फत बलोचवर अतिक्रमण करत आहे. पाकिस्तानने चीनच्या मार्फत आता बलोचमध्ये एंट्री केली आहे. कारण बलोचमध्ये कितीतरी नैसर्गिक संसाधने म्हणजे वायू, खनिजे व इतर कितीतरी गोष्टी आहेत, ज्यामुळे चीन व pakistan बलोचला पुन्हा पॉलिटिकल वॉरमध्ये ओढत आहेत. आता यामुळे निर्वासित पंतप्रधान नायला कादरी यांनी चीनलाही सांगितलंय की तुम्ही बलोचवर अतिक्रमण करू नका, नाहीतर परिणाम तुम्हाला भोगावेच लागतील. आता यात बलोच भलेही एकटा पडत असला तरी तिथे भारत आंतरराष्ट्रीय स्तरावर बलोचला मदत करेल असं सांगितलं जातं. आता एकीकडे पाकिस्तानला चाळीसच्या वर मुस्लिम देशांनी पाठिंबा दिला असताना बलोच मात्र भारताच्या मदतीची वाट पाहत असतं. यातच पाकिस्तानचा आरोप असा राहिलेला आहे की भारत बी एल ए या संघटनेला मदत करत आलाय. मंडळी, ही बी एल ए तीच संघटना आहे की जी पाकिस्तानला आजही भंडावून सोडत असते. आणि काही दिवसापूर्वी या संघटनेने बलोचचा एक तृतीयांश भाग पुन्हा आपल्या ताब्यात घेतलाय. अर्थात आंतरराष्ट्रीय स्तरावर भारत आम्ही बी एल एला सपोर्ट करत नाही असं सांगत असतो, मात्र आरोप भारतावर हे कायम होत असतं. आता चीन पाकिस्तानमुळे बलोच भलेही एकटा पडला असला तरी बलोचच्या नैसर्गिक साधन सामग्रीवर pakistan अवलंबून आहे. यामुळे पाकला बलोच हवाय, तर बलोचला पाकिस्तानपासून मुक्त व्हायचे कारण pakistan दहशतवाद वाढवतो असं बलोच सांगतं. यात चीनला पुढे करून पाकने बलोचला मागे सारायचं ठरवलंय.
त्यात बलोच भारताला आवाहन करतोय. भारतात नायरा कादरींचं येणं, गंगा किनारी प्रार्थना करणं, भगतसिंग शिवाजी महाराजांचं नाव घेत आत्ताच्या युद्धात त्यांनी भारतीयांना खचू नका व तयारीत राहाचा संदेश देणं आणि पाकिस्तानची सगळ्याच बाजूने झालेली कोंडी, यावर आता मंडळी तुमचं काय मत आहे कमेंट करून निश्चित सांगा आणि आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मंडळी विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.